ही शाळा सुट्टी लागली तरी मुलं आजही या ठिकाणी अभ्यास करतायत. हीच ती आदर्श पुरस्कार मिळालेली शाळा. छोटीशी शाळा पण शिक्षण घेत आहेत. शाळेचा परिसर.
30.
130.
तो नाही, आम्ही घेते गणिताचा पेपर.
सुट्टी.
सुट्टी 4-5 दिवस.
4-5 दिवस सुट्टी आहे ना? दोनच शिक्षक ना?
हा, दोनच.
चार वर्ग. छोटीशी शाळा, हे सुंदर असं शौचालय. पाठीमागे हा हॉल. अगदी डोंगराळ भागात सामान्य वस्ती असलेल्या या ठिकाणी हा हॉल. कितीला बाई तू? आठवीला. तुला सुट्टी लागली ना?
नाही.
तू कोणत्या शाळेत जाते? हॉल. सुंदर शाळा बनवली. जी शाळा वाबळेवाडीची शाळा, आंतरराष्ट्रीय दर्जाची शाळा ज्यांनी बनवली त्याच शिक्षकांनी ही शाळा बनवली. भविष्य त्याचं असतं जे स्वतःच्या स्वप्नावर विश्वास ठेवतात. शिक्षण, आधुनिक शिक्षण आणि शिक्षणातील प्रगती हेच ध्येय असलेल्या सरांची शाळा. बाई?
मी ओपन स्कूलिंग शिकते.
ओपन शिकते म्हणजे इथं शिकून परीक्षा द्यायची फक्त. कुठली तू?
मी वरुडे.
वरुडे. मग इथं राहिलं शाळा आहे आठवीपर्यंत, तिकडे कशी काय आली?
तर इथं इतकं सगळं शिकवलं जातं आणि त्यामुळे इथं आली.
चांगलं शिकवलं जातं ना? दोनच शिक्षक आहेत ना?
हो.
मग ते चौथीपर्यंत आहे. मग तुला कोण शिकवतं?
आम्ही सेल्फ स्टडी करतो.
तुम्ही स्टडी करता. या शाळेला पुरस्कार मिळाला ना आता?
अरे बाळा,
आठवी.
तू कुठून येतो?
केंदूर.
केंदूरवरनं. मग केंदूरला शाळा आहे, तू इकडे का आला?
इथं फक्त पुस्तकातच न शिकवतं, बाहेरचं पण खूप असतं.
असं ना?
आणि इथं शिक्षण पद्धत पण खूप वेगळी.
वेगळी आहे ना? हा, म्हणून तू मग कसा येतो तो केंदूरवरनं?
पप्पा.
सोडवतात रोज. कारण केंदूरचं हायस्कूल पण चांगलं आहे तरी ठीक आहे. शिक्षण पद्धती आता पुरस्कार मिळाला तर आता तर कोण शिकवतं? वारे सर शिकवतात आणि अजून मॅडम.
वारे सर.
हा एक मुलगा या ठिकाणी बसला आहे. ठिकाणी हा एक मुलगा बसला आहे, आतमध्ये मुलगी अभ्यास करते. तू कुठनं येतो?
पाबळ.
पाबळवरनं. कितवीला?
आठवी.
आठवीला. मग पाबळ हायस्कूल आहे, तू इकडे कसं काय आला?
माझ्या जेव्हा इथं वारे गुरुजी आले ना, तेव्हा माझ्या वडिलांनी इथं पाठवलेलं.
हो, हां, वारे गुरुजींनी वाबळेवाडीची शाळा एक नंबरला केली, तसेच ह्या शाळेला आता पुरस्कार मिळाला, बरोबर?
हो.
मग असं वाबळे ते स्वतः शिकवतात ना वारे गुरुजी? तुम्हाला शिकवतात का?
हो.
असं आहे. सीमाळ राडावर बसलेली एक शिक्षा म्हणून वारे गुरुजींना या माळवा रानावरल्या शाळेत पाठवलं. अगदी ह्या वस्तीचे 5-7 विद्यार्थी आहेत, बाकी सगळे विद्यार्थी वारे गुरुजींच्या नावावर या शाळेमध्ये येत आहेत. अशी ही आदर्श शाळा जालिंदरनगर कनेरसर. हे शाळेचा पश्चिम भाग. तर अशा माळ रानावरील शाळेवर वारे गुरुजींनी जे काम केलं, जी शाळा निर्माण केली, त्या शाळेमुळं या शाळेला आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाला. ही शाळा, ही मुलं बाहेर पेपर सोडवत आहेत. तसे मुलांचं पेपर स्टँड, समोर गार्डन, अशी ही सुंदर शाळा. आणि सुविचार. हे मुलींसाठी स्वच्छतागृह, मुलांसाठी शौचालय.
ही बाजू सगळ्या बाजूला हे मोकळे, या बाजूला डोंगर, शेत, अशी शाळा.
कारण की दिवाळीच्या सुट्ट्या लागल्यानंतर आतापासून.
कितीला बाई? तिसरीला. आदर्श अशा शाळेचं हे स्वच्छ असं टॉयलेट. डोंगर कडेला असलेली ही आदर्श अशी शाळा.
म्हातारी झाली. जगात की देश किती, त्या जेवढ्या देशातून एवढे करायचं म्हणजे काय माणूस
हा बघा, सगळ्या देशातून या शाळाला आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळवणं म्हणजे
जगातून.
सगळ्या देशांची शाळा पाहणी केली आणि त्याच्यातून हा पुरस्कार. आणि पुरस्कार विशेष म्हणजे का तरी अख्खा डोंगर खडक एक शिक्षा म्हणून त्यांना इथं पाठवलं वरच्या राजकारण्यांनी. चला तिथं लयच, आता इकडं काय करतोय बघू.
हा, तिथं तरी सिटी वगैरे आहे जरा, खेड्यात शिक्रापुरी MIDC आहे.
हा हो बरोबर.
इकडं काय करीन
तुम्ही सरपंच आहे का?
नाही, मंडळी होती.
मंडळ सरपंच होते. हा, बोर्ड लागला त्याचा.
आता नाही, आता सदस्य आहे, 2.5 वर्ष होते.
हां. पहिली सर याच्या अगोदर किती विद्यार्थी होते इथं?
सर यायच्या आधी इथं शहराकडला 7-8 पोरं होती.
7-8 पोरं होते फक्त.
हा, त्याच्यातून 2-4 शाळेत असायची, बाकीची अशीच. आता शिक्षक टायमावर नसलं मग पोरं टायमावर नसेल ना.
असं हां.
हम्म.
शिक्षक असायचं, एकच शिक्षक असेल म्हणून.
नाही, 2 होते.
8 पोरांना 2 शिक्षक.
हा, आता ते शासनाचे नियमच होते.
हो, 2 शिक्षकांनी 8 पोरं. आणि सर आल्याच्या नंतर शाळेत जसं जसं बदल तसे पोरं यायला लागले.
हम्म. हा, तशी पोरं वाढली.
कारण सगळीकडे जगात नाव आहे ना. पहिलीच ते शाळेला आंतरराष्ट्रीय दर्जा प्राप्त झाला होता आणि ते फक्त सरामुळं बरं का.
हा हा, त्याच्यापेक्षा ही लांब पुढे गेली.
हां, तिच्यापेक्षाही पुढे गेले.
तिथं तरी सिटी वगैरे कंपन्या बिंपन्या.
हो, कंपन्यांची मदत तिथं देणारे खूप.
हा हा, ते इथं एवढ्याहून एवढं करणं म्हणजे तसं अवघड आहे ना.
पुरस्कार देणाऱ्याने तेच पाहिलं ना. त्यांनी हे विचारलं असेल नाही तर पहिले किती विद्यार्थी होते आणि सर आल्यावर किती झाले.
हा हा हा.
सरळ हिशेब आहे ना. कारण मग
नाही सगळंच पाहिलं ना, साधा रस्ता नाही इथे यायला.
हो,
केंदूरची आहे काही, वाबळेवाडीची आहे काही, जातेगावची आहे काही, सनसवाडीची आहे काही, अशी बरेच गोळा करत आहेत.
हां हां. म्हणजे येताना गोळा करत येतात. गाडी कोणती?
गाडी पालकांनी दिलेली आहे, त्यांच्या गाडीत आणतात.
हा, पालकांनी गाडी बक्षीस दिली त्यांना.
हा, पण ती त्यांची गाडी वापरतात, त्याच्यात काय नाही. त्यांचं म्हणजे एकदम तुकाराम महाराजांसारखे आहे, ते काय काळजी करत नाही कायची.
हां, आहे ना.
त्यांचं एकदम भारी काम आहे.
हा, मग पुरस्कार एवढा, मग शाळा सुधरवणं म्हणजे दोन खोल्या, 808 पोरं असायची, तिथं आज 130 पोरं आहेत.
नाही ना, एवढं. 130 पोरं आहेत.
मग हे काय फुकट.
आणि यंदा घेतली असती तर ॲडमिशन केली असती तर जवळजवळ मी म्हणतो 400 झाली असती, पण बसवायला जागा नव्हती.
हां, जागा नाही.
त्याच्यामुळे ॲडमिशन एक सुद्धा नाही केलं.
मग आता पुढल्या वर्षी बिल्डिंग बांधल्यावर
पुढल्या वर्षी बांधल्यावर मग होईल भरपूर आहे.
हो, मग ॲडमिशन करतीलच.
आता सरांची एवढी क्षमता आहे का मी एकटा जरी असलो तर 500 पोरांना शिकवीन.
असं ना?
त्याच्यामुळे त्यांची ती क्षमता नाही कोणालाही व्हायची.
हा, आहे ना.
आता एवढी पोरं होती तरी त्यांचं चालूच होतं.
होय.
आपले मुख्याध्यापक मसुडगे सर होते, ते आता शासनाची कामं भरपूर त्यांना, शासनाची भरपूर कामं असल्यामुळे त्यांना लिखाण कामं हे ते हे मागवलं ते द्या, ते मागवलं ते द्या, ते त्यांच्यात त्याच्यातच गुंतावं लागायचं त्यांना.
हां. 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 हां.
मग सरांची शाळेचं काय नाही, त्यांना ते आपलं गट पद्धतीने शिक्षण असल्यामुळं त्याला काय अवघड वाटत नाही त्यांना.
नाही, दुसरे शिक्षक अजून?
या मॅडम आहे, ते पालकांनी त्यांचं कोडिंग चांगलं आहे, एक नंबरचं कोडिंग आहे.
हां. हां.
कोडिंग असल्यामुळं पालक लोक काय करतात,
हां, त्यांना सगळ्यांनी हे करून.
हा पालक लोक म्हणजे अशी 10-15 पालक लोक एकत्रित आल्यात, हजार हजार रुपये काढून 18,000 रुपये करून देतात त्या मॅडमला.
हां. हो, चांगलं आहे ना. आणि ते दुसरे शिक्षक मग?
दुसरे शिक्षक त्यांना लिखाण कामच लय असतं ना.
हां, एक
शासनाची कामं आली म्हणजे त्यांना सारखे त्यांचे चार चार चक्रा होत्यात, हे नाही ते नेऊन द्या, ते नाही ते नेऊन द्या, म्हणजे त्यांना काय दबाव टाकण्याचं काही हे नव्हतं.
म्हणजे हो. हो.
त्यांना त्यांच्या त्या कामातून वेळच मिळत नव्हता.
म्हणजे मग एकटे सरावच सगळे.
हा, एकटे सराव चालायचं सगळं.
तुमची मिसेस सरपंच आहे ना, बोर्ड लागलाय.
हा,
मग तो तुमच्याकडून म्हणजे पाणी वगैरे यांना बरेच मदत झाली असेल.
आमच्याकडून पाण्याची मदत भरपूर होती.
हां.
जवळजवळ पहिलं पाणी आमचंच होतं आत्तापर्यंत.
हां.
पण आता आम्ही काय केलं, ग्रामपंचायतच्या माध्यमातून एक बोर रिकामा पडलेला होता, त्याच्यावरून ग्रामपंचायतून एक पाईपलाईन करून इथं आणून सोडली.
हां. असं आहे.
नाही तर त्याच्या आधी आम्हीच मदत करीत होतो. तेव्हा काय साधन नव्हतं, काय नव्हतं. तेव्हा आपली मोटर पाईपलाईन आलेली, त्याच्या माध्यमातून शाळेला पाणी द्यायचं.
हां.
पण आता एक वर्ष झाले ग्रामपंचायतने मनावर घेऊन तेवढं काम चांगलं केलं.
हां, त्यांनी हां, शाळा सुधारणा झाली, मग ग्रामपंचायतला वाटलं यांना पाणी तरी द्यायला पाहिजे.
हा, नाही, ग्रामपंचायतने बरं योगदान दिलं. जिल्हा परिषदच्या माध्यमातून व्हायला लागली भिंत आली.
हां.
आता ग्रामपंचायतनी साईडनी फरशी बसवली, हे रॅम बनवली.
हां. हो.
त्यांनी बरे कामं बरं चालले. आता सौर्जाचं त्यांनी जरा ते चार लाईटीचे मंजूर करून दिले. पण अजून दुसरी काही कामं सांगितलं त्यांना, ध्वजारोहणी ते मोठासं करायला सांगितलं आहे. CCTV कॅमेरे आम्ही बसवलेत, पण ते आमचे कमत 80,000 रुपयाचे बसवलेत आम्ही 12-14.
हां हां.
अजून ग्रामपंचायत मला.
मग तुम्ही स्वतः बसवले तुमच्या याच्यासाठी, घरासाठी?
हा, आमच्यासाठी. मग इथं वस्तू जवळ आता जवळजवळ जर तसं पाहिलं तर 1.5-2 कोटीच्या वस्तू आहे शाळेत.
हो. हां, आहे ना.
त्याच्यामुळं त्याची हे होणं चांगलं गरजेचं आहे ना. तिथं शाळा सुटल्यावर कोणी बुवा आम्ही राहिलो मोर मागं म्हणजे आपल्याला कळेल ना ते बुवा काय होतंय, कसं होतंय.
आहे ना. हो. हा जगाचा नकाशा, भारताच्या शेजारील देश इराण, बलुचिस्तान.
हे पाहतोय.
हं.
सरांचा एकही रुपया घरी गेला असेल म्हणून वाटलं नाही मला कधी.
पगार इकडेच.
पगार अख्खा. अहो, इथं काय होतं, काहीच नव्हतं. गटरन दागाडीन बेगाडीन काय सगळं, कुठलीच काय अवस्था नव्हती इथं. इथं सगळं कामकाज फेल होतं. पण त्यांनी आल्यावर एवढी उभारी धरली का शेवट पुणे जिल्ह्याचं बक्षीस तर 6 महिन्यातच मिळवलं त्यांनी.
हां.
पुणे जिल्ह्याचं ते 3 लाख रुपयाचं बक्षीस 6च महिन्यात ते हे केलं.
पुणे जिल्ह्याचं पहिले. हो.
त्याच्यानंतर टॉप 10मध्ये आणि त्याच्यानंतर पुन्हा एक नंबरमध्ये. म्हणजे प्रवास लय खतरनाक त्यांचा झाला आणि तो 2-2.5 वर्षाच्या कालावधीत झाला.
हा, एवढ्या कमी वेळात.
कमी वेळात एवढे केलं म्हणजे.
जिल्ह्याचं परत देशाचं परत आंतरराष्ट्रीय.
हा, जगाचं.
त्यांनी ते ब्रीदवाक्यच आहे ना, भविष्य त्यांचं असतं जे स्वतःच्या स्वप्नावर विश्वास ठेवतात.
आहे ना.
म्हणजे त्यांचं स्वप्न शिक्षण आहे फक्त.
स्वप्न शिक्षण आहे त्यांचं.
हां. आता ही मुलं इतक्या लांबून येऊन आठवीत येऊन.
बरं, तेवढं करून थांबत नाही ते.
हां.
सुट्टी एखाद्या दिवस म्हणलं का पुढे फार 1500 किलोमीटर जात्यात. तिकडल्या लोकांचा आग्रह असतो, चला आमच्याकडं, आम्हाला अशी शाळा तयार करायची. ज्याची ज्याच्या मानसिकता आहे त्याच्यापर्यंत ते जाऊन पोचतात आणि ते शिवाय पोचतात, पण त्यांचं काय डिझेलसाठी रुपया घेतात का खाण्यासाठी काय रुपया घेतात, सगळं स्वखर्चाने चालतंय त्यांचं.
हो, मदत करतात. हां, नाही नाही.
ते काय बा असं देऊन घेऊन तर कुणी करीन, पण त्यांचं बिन देणं घेतात.
हो. हो. नाही, ते ते त्यांचं योगदान तिकडे होतं, त्यामुळे लोकांनी त्यांना गाडी दिली ना.
हा हा, नाही नाही, गाडी तर पालकांनी घेतली.
हा, पालकांनीच.
हा, मग ती गाडीचा जरा घोटाळा होतोय आता, तर त्यांनी मला वाटतं त्यांची स्वतःचीच गाडी आणतात.
अरे. हां हां.
पण लय भारी काम आहे त्यांचं.
असा माणूस पुन्हा हे होणे नाही होत. मग शिक्षण शिवाय त्यांचा दुसरा इतिहासच नाही.
ध्यासच नाही, झोपतही बी त्यांच्या स्वप्नातही बी.
झोपत झोपत नाही. तुम्ही रात्रीच्या 2 वाजता फोन करा, फोन उचललाच पाहिजे.
हां.
कुठल्या पालकाचं जाऊन दे, विद्यार्थ्याचं जाऊन दे, कुठल्यांचं जाऊन दे, पोरांना जर अभ्यासाचं नाही काय होऊन काढलं तर सरांना आहे यालाच म्हण फोन करतात पोरं. बरं आता
मग गावकरी वगैरे इथे येऊन भेट देत असतील ना काही?
हा नाही, गावकरी येतात थोड्या प्रमाणात, पण
आता तुम्ही शेजारी आहे म्हणल्यावर तुम्हीच जास्त करून आले.
बाहेरले लोक लय येतात.
हां. बघायला येतात ना शाळा?
बाहेरले म्हणजे त्यांचं 3-3 दिवस प्रवासात जाते, तेवढ्या लांबून लोक येतात.
हां, शाळा बघायला.
हा, एक एक दीड दिवस यायलाच लागतो आणि एक दीड दिवस जायला लागतो.
बघायचे बघाय माळरानावर
हा.
इथं पाठवण्याचं कारण म्हणजे इथं त्यांना शिक्षा म्हणून पाठवलं.
हा, आणि तिथं त्यांनी ते करून दाखवलं.
हां, हे विशेष आहे ना.
ते एक गोष्ट नाही का, एक शेतकऱ्याला हे होतं, ते शेतकऱ्याचं म्हणजे आता देवाण ठरवलं याच्या शेतावर पाऊसच पडायचा नाही, मग ते डोंगरावर पडायचं म्हणजे पाऊस.
हां. हां.
ते शेतकरी हुशार होता, मग त्याने डोंगरावर सुद्धा पिकं घेतली.
हां.
असंच गोष्ट तुम्हाला आपल्या जुन्या काळात आपल्याला गोष्ट होती ती.
हो हो, जुनं, हां, बरोबर. त्याची कसोटी बघायची म्हणलं तर ते तशी कसोटी यांची कसोटी बघितली.
हा, मग ते हा त्यांनी डोंगरावर पीक घेतलं, तसं त्यांनी माळ रानात शाळा फुलवली.
राजकारण्यांनी यांची कसोटी बघितली.
हा, दाखवून दिलं त्यांना, हा माणूस हिरा हे कुठेही जरी पडला तरी ते चमकनच.
हा, त्याने. हो.
म्हणजे ट्रॅक्टर बोलवाय तेवढ्या करता राहिला.
Education give you wings to fly, म्हणजे शिक्षण आपलं भरारी देण्यासाठी बळ देतं.
पुण्याची लोक होती.
हां.
तुमचं वय किती?
माझं 71. टॉवरच्या पलीकडल्या बाजूला थिटेवाडी बंधारा, ही केंदूरची शिव, ही पूरची शिव आणि मागील बाजूला कनेरसर, अशा तीन शिवेच्या डोंगरकडेला ही शाळा.
400.
चार शिवांच्या वारे गुरुजींनी इतकी डेव्हलप केली आणि आंतरराष्ट्रीय 1 कोटीचा पुरस्कार मिळवला. अशा या शाळेला प्रत्येक शिक्षणप्रेमीचा सलाम. धन्यवाद. मुक्ताई प्रबोधन न्यूज, सणसवाडी, पुणे.